मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्याला उद्या जायचं आहे मुंबईला, तर आज आपल्याला रॅली काढायची आहे. आणि हे बघा, हे पूर्ण जमलेले आहेत रॅलीसाठी आणि आपल्याला आता गावात रॅली काढायची पूर्ण आणि गा लोकांना म्हणायचं आहे चलो मुंबई. तर मित्रांनो भेटूया आता मुंबईमध्ये डायरेक्ट एकोणतीस तारखेला. आणि चला मग रॅली कसं काय होती पाहू. हे पहा, हे वाजू राहिले सारे, वाजा आता डायरेक्ट भाई.
आहे शिवम.
हे पहा सिस्टम.
अरे ते आम अरे आम्हाला घे ना.
हे काय तुम्ही जना काय म्हणा म्हणा, चलो मुंबई, भाई लोक मुंबईला जायचं बरं का, लक्षात ठेवा.
चलो मुंबई.
चलो मुंबईला जायचं का नाही भाई? चलो चलो चलो. हे काय पुण्याला पुढं घालू आधी का भोबी आपला. ए संग्राम, चला पब्लिक. अरे भाई एक मराठा लाख मराठा. पब्लिक मुंबईला भेटले पाहिजे भाई डायरेक्ट एकोणतीस ला. थांबा थांबा, अरे भाऊ मला वरडा लागत बाबा, आता आवाज येतो मोबाईल मध्ये.
सांगा. अकरा वाजेपर्यंत तुम्ही तिथे हजर राहायचं आणि आता एक आपलं ताट घ्यायचं, निरंजन घ्यायची आणि प्रत्येकीच्या हाताने जरांगे पाटलाच्या ह्याच्यावर फुलं पडले पाहिजे असं नियोजन.
सांगू राहिला.
नारंगी साडी घालून यायची, हा? चला.
ओके.
होय, लाख मराठा, लाख मराठा. पुढे या, पुढे एका जागेवर थांबा सारे. काय विषय आहे इथं?
विषय काहीच नाही, विषय हार्ड आहे.
व्हिडिओ आहे सर, गाव पाहतोय बरं का.
असं यार, मग तुझ्या मन लाईन करतो.
लाख मराठा, मुंबईला जायचंय. लाख मराठा, एक मराठा ओरडा ना. चलो चलो चलो. अय गन्नी, काय वरड. इथे शिक्षण जाणार रे. उद्या उद्या मुंबईला पोहोचलंच पाहिजे. मुंबई जायचं म्हणजे जायचं भाई.
उद्या अकरा वाजता बस स्टँडला जरांगे पाटला सत्कारासाठी या. नारंगी नाही तर भगवी साडी घाल. नारंगी नाही तर भगवी.
ही अशी साडी घालू ना, ही ही भारी.
हा, चालते.
हे आपल्या आजी आहे मित्रांनो. चला, हे इकडे गेले, आपण जाऊ इकडं. उद्या नाही का जरांगे पाटील येणार आहे आपल्या गावात थोडी भेट द्यायला. आणि म्हणजे उद्या आपल्याला मुंबईला जायचं आहे. पण उद्या विषय काय होणार आहे की एकदम खतरनाक मध्ये जरांगे पाटलाचं स्वागत करायचं आहे आपल्याला. त्यासाठी तयारी सुरू आहे, लोकांना सांगणं सुरू आहे. मुंबई उद्या आपली गाडी आहे ना, जागा वर बसन का, जागा कर.
रॅली विली झालेली मस्त एकदम ओके मध्ये. आणि आपण गावात थोडी म्हणजे प्रचार करून आलेलो आहे, उद्या मुंबईला जायचं त्यासाठी. आणि पोरांनी त्यांची जागा धरली. एखाद दिवस थोडंफार उद्याचं काय प्लॅनिंग आहे ते पाहणार, उद्या काय करायचं आहे, उद्या काही नाही, काय नियोजन आहे हे आपली इथं चर्चा होईल थोडी उद्याच्या नियोजनावरती. आणि मग पाहू काय विषय.
गावामध्ये संघर्ष योद्धा
हाँ, बोलता मैं आप फोन नहीं करा, कल से मैं काम में थे।
मनोजदादा जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने कूच करीत असताना
बोलता मैं घर पे आने के बाद लगाता सगळे।
साधारणतः पैठण तालुक्यात प्रवेश केल्यानंतर नंबर दोनला आपलं गाव या ठिकाणी लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाची यापूर्वी मराठा मोर्चा असेल किंवा मराठा सभा असतील किंवा मराठा आंदोलन असेल, यांनी एक महाराष्ट्राला आदर्श घालून दिलेला आहे. त्या आदर्शाचं पालन करत आपल्या या ठिकाणी उद्याच्या आपल्या गावचं स्वागत जे आहे तर पैठण तालुक्यात नाही तर महाराष्ट्रात आदर्श स्वागत आपल्या वतीनं व्हावं या उद्देशाने आपण आजची ही बैठक सर्व तरुण मंडळीच्या उपस्थितीत, ज्येष्ठांच्या उपस्थितीत, मार्गदर्शकांच्या उपस्थितीत इथं पार पाडत आहोत. सर्वप्रथम सर्व तरुण मंडळीला सांगणं आहे की आपल्याला काही स्वयंसेवकाची गरज आहे अगोदर. तत्पूर्वी स्वागताचं नियोजन आपण ठरवल्याप्रमाणे यापूर्वीच्याही सर्व मराठा मोर्चामध्ये ज्या पंचकन्या असतील किंवा गावातील ज्या मुली असतील त्याच मनोजदादा जरांगे पाटलांचं स्वागत करतील. त्यामध्ये कोणीही पुढे जाऊन फोटो काढणे किंवा धक्काबुक्की करणे यासाठी कोणीही त्या ठिकाणी जाऊ नका, कारण ते आपल्या गावात यापूर्वी आलेले आहेत आणि इथून पुढं पण येणार आहेत. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या घरी जर पाहुणे आलो आले तर आपण सगळे अटेन्शनमध्ये असतो, त्या पाहुण्याच्या स्वागतासाठी सगळे आपण सज्ज असतो. त्या पद्धतीने उद्या आपल्याला राहायचं आहे. उद्या आपल्याला आपल्याकडे येणारे ते पाहुणे आहेत आणि आपण यजमान आहोत. म्हणजे यजमानाचं काम असतं की त्या पाहुण्यांचं सगळे इत्थंभूत सोय करणं हे आपलं काम आहे. म्हणून दहा मुलं पाणी वाटपासाठी राहतील, दहा मुलं जे काही फराळ आहे ते वाटपासाठी राहतील. त्या ठिकाणी जास्त मुलांची गर्दी न होता दहा दहा मुलं त्या दोन ठिकाणी राहणे. त्यानंतर मुली स्वागतासाठी जातील. कोणताही गावातील तरुण, युवक किंवा वृद्ध माणूस स्वागतासाठी मध्ये घुसणार नाही. मुली फक्त औक्षण करतील. आणि आपण आज जसं घरोघरी महिला मंडळी सांगितले की केशरी रंगाची साडी घालून हातात ताट घेऊन त्या जागेवरून औक्षण करतील. दोन्ही बाजूला लेडीजची लाईन राहील आणि आपण त्यांच्या ताटामध्ये आपण जे फुलं स्वागतासाठी आणले ते फुलं काही प्रमाणात त्यांच्या ताटामध्ये ठेवणार आहोत. असं आपलं त्या या ठिकाणी नियोजन आहे. आपल्या नियोजनाला कुठेही गालबोट लागणार नाही, कोणीही मध्ये घुसणार नाही, गाडीच्या जवळ जाणार नाही, कारण गाड्याचा ताफा पण भरपूर मोठा आहे आणि एखाद्या वेळेस कोणाच्या पायावर चाक जाणं किंवा काही आपलं घटना घडणं हे होऊ शकतात. शक्यतो लहान लहान मुलं जे आहेत तर आपल्यासोबत घेऊ नका.
त्यांना बाहेरच्या बाजूला राहू द्या. आणि आपल्या घरी गेल्यानंतर ज्या आपल्या माता भगिनी असतील, आई असेल, चुलती असेल, यांना सगळ्याला सांगा की उद्या आपल्याला साधारणतः अकरा वाजेपर्यंत ते आपल्याकडे पोहोचतील. दहाचा वेळ आहे तर अकरा ते साडे अकरा या दरम्यान आपण एक परत एक उद्या सकाळी सुद्धा फेरी मारू आणि सगळ्या महिलांना केशरी रंगाची साडी ब बहुतांश महिला मंडळीकडे आहेत आणि औक्षणासाठी ताट. औक्षणाला प्रत्येकाला पुढे जायचं काम नाही, फक्त आपण दोन लाईन करणार आहोत साधारणतः मधुकाकाच्या घरापासून तर आपल्या जे स्वागताचं आपली कमान लिहिलेली आहे, जर संख्या वाढली तर आपण अजून लांबू, जर नाही वाढली तर तिथपर्यंत आपल्याला महिला मंडळ ठेवणार आहेत आणि त्यांच्या तिकडून पुष्पवृष्टी त्यांच्या हस्ते होईल. आणि ज्या ठिकाणी जे सी बी लावून पुष्पवृष्टी आणि स्वागत होईल त्या ठिकाणी आपल्या गावातील ज्या मुली असतील, पंचकन्याच म्हणून नाही पण ज्या ज्या मुली आहेत त्यांच्या हस्ते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांचं स्वागत होईल, औक्षण होईल आणि ही लढाई विजयासाठी त्यांना आपण साथ देणार आहोत, हेच मला सगळ्याला सांगणं आहे. आणि त्यानंतर <clears throat> त्यांचं आपल्या इथून ते ज्यावेळेस प्रस्थान करतील त्यावेळेस ज्यांना जायचं आहे त्यांनी शिस्तीमध्ये आपल्या आपल्या गाड्या, आपल्या आपल्या सामुग्री व्यवस्थित आपल्यासोबत ठेवून या ठिकाणी जावं, एवढंच माझं सांगणं आहे. अजून काही कोणाच्या सूचना असतील, कोणाला काही सुचवायचं असेल, कोणाचं काही म्हणणं असेल तर तुम्ही मांडू शकता. कारण आजचा आपल्याला नियोजनासाठी आजचा आपल्याला शेवटची रात्र आहे. उद्या सकाळी आपल्याला सगळ्या लोकांना परत बोलवणं आहे आणि घरातल्या प्रत्येकाला सांगा, उद्या तर गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळे सगळे घरीच राहणार आहेत. पण आपण दुपारच्या नंतर आपल्या घरचे गणपती बसू किंवा सकाळी दहाच्या आत आपले गणपती बसून सगळ्या आपल्या माता भगिनी, सगळ्या गावातील वृद्ध महिला ज्या ज्या शक्य असतील तेवढ्या सगळ्या महिलासुद्धा तिथं त्या ठिकाणी आल्या पाहिजे. आणि महिलांना हे सांगायची गरज नाही, आपल्यापेक्षा त्या खूप या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आहेत. आपण मागच्या वेळेसच पाहिलं की रात्री एक वाजता पुरुषांपेक्षा त्या ठिकाणी महिलांची संख्या ही जास्त होती. म्हणून महिला मंडळीला फक्त आपलं माहिती क होणं आणि सांगणं गरजेचं आहे, एवढंच मला सगळ्याला सांगणं आहे. एवढं म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय.
तर पब्लिक आता मीटिंग बिटिंग संपलेली आहे, पहा सारे चाललेले आहेत आता. आता भाऊ डायरेक्ट उद्या आपल्याला जायचं मुंबईला, एवढं लक्षात ठेवा. आणि हे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कमेंट करा आणि भाई लोक एक मराठा कोटी मराठा कमेंट करा. भेटूया आता पुढच्या व्लॉगनी. Bye bye, Tata.